사장님 이 아니 아 육지 상대방에서 예술식에서 아니 어떤 세계 अनेक लोक आठवले जातात ती कशाची त्यांनी अपेक्षा केली नाही विचार गांधी नेहरूंचा स्वीकारला आणि त्यासाठी प्रयत्नाची फरक असता केली आणि त्यामधून हा भाग देशाच्या गांधी नेहरूंच्या विचाराचा एक महत्वाचा भाग लॻल मनी शइ आहे पक पेश फुलके हुन नवी शर्म वग़ैरह अनेक काळामध्ये हे चित्र महाराष्ट्रामध्ये झालं एका विचाराने आपण जाणारे लोक होतो त्या विचारामध्ये दोन भाग झाले गेले आणि अनेकांना चिंता वाटत होती त्या पक्षाने असं म्हणूचलं काय मला एका गोष्टीचा आनंद आहे अक्षराच्या आधारवर कार्यकर्ते असे होते ज्यांनी सत्याचा विचार केला नाही म्हणजे विचारधारा स्वीकारली त्याच्याशी त्यांनी समजू केली नाही आणि समजू न करणारी कर कर ही जी प्रचंड शक्ती हा ठिकठिकाणी आपण बघतो आहोत त्या सगळ्याचे तुम्ही महत्वाचे हिस्सेनात અને તમ અનેક અથવા તમને સામુદાયિક પ્રયત્ન બગલ હા વાદ આ અક ગોષી કરાવ છે હા દેશ શેતી પ્રધાન દેશની શેતી શેતી લાવ કષ્ટ કરના સુખદુખા કર ભૂમિકા હિ આપી आज देशाचं नेतृत्व चुकीच्या लोकांच्या हातात आहे गेले दहा वर्षापासून बघितलं नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली या देशात सरकार आपण पाहिजे हे सरकार शेतकरी असोत कामगार असोत तरुण असो अल्पसंख्याक असो आयाबहिन्या असोत आदिवासी दलित अपेक्षित असतो यांच्या हिताची रखड न करण्याची भूमिका करणारे त्यांच्या हातामध्ये आज देशाची सत्ता आहे आणि या लोकांचं वैशिष्ट्य आहे त्यांना देशाचा इतिहास मी मीमध्ये अनेकदा बघतो मोदी सांग भाषण करायला उठतात आणि त्यांच्या वाचनाचा जो एक पन्नास मिनिटाचा भाग असेल तर ते वीस ते पंचवीस मिनिटं ते जवळला नेलो आणि त्या काळच्या नेतृत्वांच्या ठिकाणी फेरी करतो यांनी आयुष्याचा अतिशय महत्त्वाचा भाग उमेदीचा भाग इंग्रजांच्या तुरुंगात घालवला देशाला स्वातंत्र्य मिळून दिलं स्वातंत्र्याच्या नंतर नवीन देश उभा करण्याच्या संबंधीचं सूत्र हे देशवासियांच्यासमोर ठेवलं अशा देशाच्यासाठी त्याग करणाऱ्या नेतृत्वाच्याबद्दल आजचे प्रधानमंत्री टीका ठेवले करतात श्रीमती गांधींच्या गांधींच्याबद्दलची टीका करतात अनेकांच्याबद्दलची टीका करतात आणि त्याचं मुख्य कारण हे की स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये या लोकांचा व्यक्ति वाटा नव्हता याची अस्वस्थता खंत त्यांच्या वनाला आहे ती घालवायची चा असेल तर स्वातंत्र्यासाठी ज्यांनी खस्ता खाल्ल्या त्यांच्यासंबंधीची टीका निर्माण करणं हेच काम आजचे राज्यकर्ते करते अनेक लोकांनी काहीशी निवडणूक झाली कुणीही देशाचा प्रधानमंत्री असेल त्याची जबाबदारी ही आहे की हा देश एकसंगात ठेवायचा काय केलं मोदी साहेबांनी मोदी साहेबांनी या देशामध्ये एक नवीन वातावरण तयार करायचा प्रयत्न केला त्याचा सगळ्यात माणसाचा भाग या देशाच्या संविधानावर घालाघाच्या संबंधीची काम कामगिरी त्याची प्रक्रिया त्यांनी सुरू केली बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घातलेली शेवटच्या माणसाचा अधिकार हा मजबूत केला आणि आज नेमकं ज्या संविधानाच्या माध्यमातून हा देश चालला पाहिजे हे सूच देशांनी स्वीकारलं त्या संविधानावर हमला करण्याचं भाव मोदी आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने केल्या माणसा माणसामध्ये अंतर कसं वाजे याची भावलं टाकली विविध जाती जमाती भाषेच्या लोकांच्यामध्ये दुश्वास कसा वाजे याची काळजी केली घेते आणि त्याचं मुख्य कारण समाज एकसंड राहायला पाहिजे हे सुद्धा त्यांना मंजूर नव्हतं आणि त्यांची वाचना बघा त्यांच्या निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी भाषणं काय केली देशाच्या प्रधानमंत्री त्यांनी सांगितलं समाजातल्या अल्पसंख्याकांच्या बाबतीत की यांच्या हातात सत्ता जर गेली तर या देशाच्या वगिनीच्या गाड्याचं मंगसूत्रसुद्धा राहणार नाही या प्रकारचं अतिशय विचारी ही प्रचार भूमिका मोदी साहेबांनी देशाचं समोर व्हावी आणि म्हणून हा अत्यंत चुकीचा आणि विचारी विशारी विचार ज्यांच्या मनामध्ये आहे त्यांच्या हातात देशाची सत्ता ही देशाच्या हिताचं नाही आणि म्हणून या आव्हानाला सामोरं जायचं हे सूत्र घेऊन तुम्हाला मला काम करावं लागेल आणि हे काम करायचं असेल तर गांधी नेहरूंचा विचार आज तुम्ही सगळ्यांच्या विचारांचा जातो तो विचार मजबूत करणं हे काम तुमचं माझं सगळ्यांचं आहे अलीकडे बघतो आपण छोटे मोठे नवीन निर्णय जाहीर केले जातात लोकांना आशेची फळं कशी दाखवता येईल याबद्दलची काळजी घेतली जाते त्याच्यात स्वच्छता नाही आहे अनेक गोष्टी सांगितल्या जातात आम्ही हे करू आम्ही ते करू आम्ही असं परिवर्तन करू अनेक आश्वासनं दिली जातात पण ती आश्वासनं सत्यावर आधारित आहेत आपण बघितलं गेल्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या सरकारने किती आश्वासने दिली भगिनींच्यासाठी धोरण जाहीर केलं काही त्याच्यात नवीन होतं स्त्रियांचा सन्मान ही भूमिका आपण कायम ठेली या देशामध्ये मुक्तीचा विचार आणि सी शक्तिशाली करण्याचं महिला धोरण हे आपण लोकांनी फायदा मांडली त्या धोरणातून महिलांचा आश्वैश्वास घातवला आणि आज नेमकं महिलांच्या नावावर एक वेगळी भूमिका त्या ठिकाणी केली जाते मनापासून तुम्ही जर नरेंद्र मोदींना विचारलं की या धोरणाबद्दल तुमचं प्रामाणिक वाच काय तर जाहीरपणानं सांगितलं ही रेवडी एवढी या रेवड्या वाचल्या त्याचं सत्य नाही आहे आणि म्हणून अशी भूमिका घेणारे यांच्या हातात देशाचं सूत्र राहणं देशाच्या हिताचं नाही अनेक घटक आहेत शेतकऱ्याचा रोजगार आहे हा शेती मार्गाच्या किमतीचा प्रश्न हा देशात आहे काल उत्पादन मिळते या प्रश्नाच्यासाठी दंगा झाला काय मागणी होती विरोधकांची मागणी एकच होती की उत्पादन खर्चाचा विचार करून शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळाली पाहिजे काय याच्यात चुकीचं होतं पण नाही मान्य केलं सौ भाजपचा फक्त सभागृहात उभं राहिला सभागृहाचं कामकाज बंद करायला त्यांनी पुढाकार घेतला याचा अर्थ स्वच्छ आहे की या देशामध्ये काय आईची सेवा करणारा आणि देशाच्या बहुसंख्य लोकांचा दोन वेळचा अन्नाचा प्रयत्न सोडणारा हा बल्राजा आहे त्या बल्लीराजाच्या उदयची आस्था आजच्या राज्यकर्त्यांच्या मनामध्ये नाही सियांच्याबद्दल नाही वैयराजाच्याबद्दल नाही तिसरा महत्त्वाचा वर्ग कष्टकरी वर्ग एक काळ असा होता की कष्टकऱ्यांच्या हातामध्ये समन्व्याचं अर्थकारण होतं मुंबईसारख्या शहरामध्ये शंभरपेक्षा जास्त टेक्स्टाईलच्या गेलेल्या होत्या इतर शेतकरी काफोर विकायचा मुंबईला फसायचा त्या कापूर गेल्यांचा काफड तयार व्हायचं आणि देशामध्ये समृद्धी यायची आज देशापेक्षा जास्त काफड गिरण्या त्या मुंबईमध्ये होत्या त्यातल्या एकशे अठ्ठेचाळीस गिरण्या आज बंद झालेल्या आहेत हाताचं काम त्याची गर्जी तिथे काम करणाऱ्या कामगार देशभर लागलेला आणि म्हणजे स्त्रियांचा विचार नाही शेतकऱ्यांचा विचार नाही करणारा करणाऱ्या कामगारांचा विचार नाही समाजाच्या उपेक्षित दलित आणि अल्पसंख्या यांच्या हिताचा विचार नाही अशांच्या हातामध्ये आज हिंदुस्थानची सूत्र आहेत हे बदलायचे असेल तर त्याला सामोरं जायचं संघर्षाची तयारी ठेवायची लोकशाहीची चौकट मजबूत ठेवायची हे काम तुम्हाला मला करायचं आहे आणि त्यासाठी <laughs> एक वगैरे आव्हानाचा काळ आता आपल्या सगळ्यांच्या समोर आहे त्या आव्हानाच्यासाठी तुम्ही मी तयार जाऊया राज्याचं राजकारण बदलूया देशाची नीती बदलूया आणि खऱ्या खोऱल्या गरजू माणसाच्या घटकाचं दुखणं दूर करण्याच्यासाठी प्रयत्नाची फळ करूया कर एवढंच या ठिकाण सांगतो मला आनंद आहे की आपल्याचे काही सरकारी थोडे दूर होते ते काही विचारण दूर नव्हते बाबा दाणे काय किंवा त्यांचे सरकारी काय त्याच्यामध्ये मी काही वेगळं मानतच नाही मग अशी कोणतंही सांगितलं की देताना जरा बघून घ्या तुम्ही काही त्याची काळजी करू नका त्याची चिंता तुम्ही करू नका मला एक गोष्ट माहिती आहे की आंब्याची आधी आहे त्या आधीमधले सगळे अंब चांगले आहेत एखाद दिवसा नाचकाला तर समजा आधी खराब होते मी ती आजी कधी खराब होऊन देणार नाही ती आई नीटच राहील आणि नाचका असेल तर तो खऱ्यासारखा बाजूला साखर जाईल हे मीच खात्री या ठिकाणी सांगतो वा मा आणि त्यांच्यावरचे सगळे सहकारी हे अनेक वर्षापासून विचारानं